नमस्कार मंडळी, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पळशी स्टेशनच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आलेत ते आपण एक भाग एक भाग दोनच्या मार्फत पाहिलंच, परंतु अजून बैल या मैदानात दाखल होत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वाडीचा खंड्या पण आलाय बघा या पळशीच्या मैदानामध्ये.
हो नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
फलटण तांबळेश्वर.
बरं, आज कोणता बैल आणलाय कसं काय?
हरणे.
हरण्या आलाय मित्रांनो फलटणकरांचा. दादा, जात कुठली आहे याची कसं काय?
आणि खिल्लार म्हैसूर क्रॉस.
बरं बरं बरं.
दुगलमध्ये मोठ.
चित्रा खिलार म्हणतात त्या पद्धतीचे.
हा हा, राईट राईट, तेच तेच.
बरं बरं. आज कसं काय नियोजन असणार पायरा वगैरे?
आज छोट्या ड्रायव्हर माळेगाव त्यांनी नियोजन केले, त्यांचाच फोन आहे.
बरं बरं, त्यांनी केलं मग काय टॉपचंच असेल पायरा.
पाय आता काय माहिती आम्हाला, आम्ही
किती वेळ गटात पाळणार आहे?
35.
35. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दहेगावकरांचा मथुर सुद्धा दाखल झाला बघा या पळशीच्या मैदानामध्ये. मथुर. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका बाकिया डॉन पण दाखल झाला बघा या पळशीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचं काळीज म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झालाय बघा या पळशीच्या मैदानामध्ये. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
बोला. क्षेत्र
बरं, आज कोणता बैल आणलाय कसं काय? मित्रांनो, क्षेत्र माऊलीचा पक्ष पण आलाय बघा या पळशीच्या मैदानामध्ये. आज भागातलंच मैदान, जवळचंच आहे. आज कसं काय नियोजन असणार, पायरा वगैरे?
रायबान बरोबर.
कुठलं?
रायबान
तिकडे गुंड्याचा.
गोंडा पवार नांदेड.
बर बर. मैदान किती झाले 2025ला? लावा बोला जावा कॅमेरा समोर.
आत्ता आलाय बैल मुंबईत.
बर बर. बिनजोड वगैरे झाले का?
हो, मुंबई आल्यापासून दोन मैदान, एक
बर, मग गुलाल घेतलं का? बर बर. कोणत्या खांदी पोहतो?
एक उजवी.
उजवीन.
तांदूळवाडीत 2 नंबर केला आणि पुणे केसरी 1 नंबर केला.
बर बर बर. कसं वाटतंय आज? स्पर्धा भरपूर आहे आज.
नाही, आज बोलला राहावी इच्छा.
मित्रांनो, हाच कॉन्फिडन्स पाहिजे, नाहीतर काही जण म्हणतात की 2 नंबरला उतरू वगैरे, पण तुमचा कॉन्फिडन्स म्हणजे बैलावरती विश्वास आहे.
बैल पोहोचतोच ना आपला, त्यामुळं बैला विश्वास.
हा, चालतंय, चला शुभेच्छा. मित्रांनो, आळसंदचा विठ्ठल पण दाखल झाला बघा या पळशीच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार. काय म्हणताय आज कसं काय नियोजन असणार विठ्ठलचं काय?
नियोजन काय ड्रायव्हरने केलं.
बर बर. विठ्ठलची मैदान किती झाली कसं काय?
बरीच झाली ते माहिती पायऱ्या आहेत मान मार्गात.
हां, पैऱ्याच्या अडचणी बऱ्याच जणांना आहेत दादा, कारण आपण पाहतोय की स्पर्धा पण लय वाढली. आणि काय म्हणतात बैलगाडी मालक समोरचे?
काय माहिती वायदी वायदीच
हां, आत्ता सध्या किती गुलाल झाले 2025ला?
एकच झालाय.
एकच झालं. बरं बरं. कोणत्या खांदी पळतो?
दुई खांदी.
दोन्ही खांदी पळतो. अरे वा, चला शुभेच्छा तुम्हाला. जवळवाडीकरांचा रुद्रा पण आला बघा या पळशीच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन असणार, पायरा वगैरे काय?
आज शिरवळ सुंदर आहे.
शिरवळच्या सुंदर सोबत पळणार आहे मित्रांनो. आज पहिल्यांदाच जोडी पळते दादा, प्रथमच जोडी पळते काय?
हो,
पहिल्यांदाच पळते. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध झेंडा पंच धनावडे बापू यांचा सर शंकर पण आलाय या पळशीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे शंकर?
छत्रपती संभाजीनगरचा लारा.
लारा सोबत पळणार आहे मित्रांनो. लारा आणि शंकरची जोडी पळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तडवळ्याचा देवा सुद्धा आलाय बघा या पैशाच्या मैदानामध्ये. मित्रांनो, दुधनवाडीचा राजाबाबू आलाय आणि बाजी पण दाखल झालाय बघा या पैशाच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे काय?
फलटण.
फलटणच्या बैलासोबत. नाव काय तुझं?
बलमा.
बलमासोबत. चला शुभेच्छा तुम्हाला.